मी एक शेतकरी आहे आणि माझे जवळपास चाळीस एकर शेती आहे. प्रत्येक वर्षी पंचवीस तीस एकरपर्यंत ऊस माझा राहतो. पण पूर्वी लेबरवर तोडी होत्या. लेबरवर तोडी असल्यामुळं बराचसा नुकसान शेतकऱ्याचं त्या ठिकाणी होतं, कारण ऊस वरून कट व्हायचा. कोयत्यानं तोडल्यामुळं जवळपास अर्धा एक फुटाचा खालचा तुकडा ते तसाच राहायचा, त्यामुळं बरंचसं नुकसान शेतकऱ्याचं व्हायचं. ऊस वाटुळा व्हायचा, चार चार दिवस पडून राहायचा एकाच ठिकाणी, वाहतूक व्हायची नाही व्यवस्थित. त्या समस्या सगळ्या आता ह्या ऊसतोड यंत्रामुळे क्लिअर झाल्या.
आमची काय समस्या होती, किती त्रास होत होता. माझे स्वतःचे पंचवीस लाख रुपये बुडाले लेबरकडे. हार्वेस्टर आल्यापासून ऊसाचा फायदा, ऊस वरून तुटत होता, ऊस खालून तुटायला आहे. दुसरी गोष्ट, हार्वेस्टर पाचच वाडे सहित ऊस चाललाय.
माझा दोन हजार पाच पासूनचा कारखान्यामध्ये संबंध आहे, म्हणजे लेबर वाहतुकीमध्ये मी काम केलेलं आहे. लेबरमध्ये बरेच फसवणूक झाली माझी. त्याच्यानंतर मला मी दोन वर्ष मी हा धंदा सोडून दिला. धीरज देशमुख साहेबांनी मला मशीन घेऊन त्यांनी मला पाठिंबा दिला आणि त्याच्यामधून मी एक मशीन एक कोटी पंचवीस लाखाची घेतली. पुन्हा मी लगट दोन वर्षे त्याचा धंदा चांगला करून मी लगट तीन मशीनी उभा केल्या.
धीरज भैयांचं जनता दरबार असतो, त्या ठिकाणी आम्ही गेले की ती बऱ्याचशा गोष्टी जाणून घेतात व एक लक्ष देतात आणि त्याचा पाठपुरावा करून ती मार्गी लावतात.
धीरज देशमुख साहेबांनी मला आर्थिक पाठिंबा दिलं, बँकेकडून जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून मला कर्ज मिळवून दिलं. त्याच्यामुळे माझं तर घर चालतं तर पण माझ्या हातावर एकशे पासष्ट लोकांचं घराचं कुटुंब चालतं माझ्या.
धीरज देशमुख हे अतिशय प्रामाणिक आणि मातीशी नाळ जोडणारे नेतृत्व आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहोत.
धीरज देशमुख शंभर टक्के येणार. काय बी देशमुखाने काम केलंय.
लातूरच्या मातीशी नाळ असलेले काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज विलासराव देशमुख यांना हात या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा.